सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रामध्ये आपण एकंदरीत 3 ते 4 लीळा पाहणार आहोत, ज्यामध्ये पहिली लीळा आहे एकाईसा करवी मुद्रिका फेडवणे. स्वामींनी एकाईसांना मुद्रिका फेडायला लावलेल्या आहेत. ह्या मुद्रिका म्हणजे काय, का फेडायला लावल्या, यामागचं कारण काय होतं, स्वामींनी काय निरूपण केलं मग एकाईसांना, हे सर्व आपण पाहणार आहोत पहिल्या चरित्रामध्ये. दुसरे चरित्र आहे तथा विश्वपती निरूपणे. स्वामींनी पुन्हा एकाईसांना विश्वपती संदर्भामध्ये निरूपण केलेलं आहे. कोण विश्वपती आहे, कसा विश्वपती आहे आणि त्या संदर्भामध्ये स्वामींनी काय निरूपण केलं, हे सर्व आपण आज या दुसऱ्या चरित्रामध्ये पाहणार आहोत. तिसरे चरित्र आहे पार्वती भुवनी पुरुषोत्तम देवांचे पागडे स्वीकारू. पार्वतीच्या भुवनी म्हणजे मंदिरामध्ये पुरुषोत्तम देवाचे स्वामींनी पागडे स्वीकार केले. कशी लीळा आहे नेमकी हेही आपण आज पाहणार आहोत. आणि आजच्या या ज्ञानसत्रातील चौथी आणि शेवटची लीळा म्हणजे साया गोपाळी स्त्री भुकन स्वीकारू. जे साया गोपाळाचं मंदिर होतं त्या मंदिरामध्ये स्वामींनी एका स्त्रीचे भूषण स्वीकार केलेले आहेत. तर असे चार चरित्र आपण आजच्या या ज्ञानसत्रामध्ये पाहणार आहोत. तर हे चारही चरित्र स्वामींचे तुम्हाला नक्कीच आवडणार आहेत आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, चारही युगांचे धर्म कोणकोणते आहेत? या प्रश्नाचं उत्तर काय, हे सर्व आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. कालचं ज्ञानसत्र कुणी पाहिलं नसेल तर वर आय बटनमध्ये मी तो व्हिडिओ दिलेला आहे, वर आय बटनमध्ये क्लिक करून तुम्ही कालचंही ज्ञानसत्र पाहू शकता. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या mahanubhav_Pratiti_Panth या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हालाही असेच ज्ञानवर्धक व्हिडिओ आवडत असतील तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे. लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे भविष्यामध्ये मी जे काही ज्ञानवर्धक व्हिडिओ अपलोड करणार आहे ते व्हिडिओ तुमच्याकडून सुटणार नाहीत. ही सूचना फक्त नवीन दर्शकांसाठी आहे ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही. जे जुने दर्शक आहेत ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलंच आहे त्यांनी पुन्हा चॅनल सबस्क्राईब करण्याची आवश्यकता नाही. आजच्या या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh लीळा क्रमांक 470. एकाईसा करवी मुद्रिका फेडवणे. एकाईसा करवी म्हणजे एकाईसाला स्वामींनी काय सांगितलं तर मुद्रिका फेडवणे म्हणजे मुद्रिका फेडायला सांगितलेलं आहे.
एकाऐसे तिये बरवी स्वक्रिये संभावथीली आभरणे लेती एकुदी हाती मुदिया लेवणी गोसाव्याच्या दर्शना आली. एकायसा ती चांगली होती, संभवशील होती, पैसा आदला भरपूर होता, अंगावर दागदागिने भरपूर होते, हातामध्ये मुदिया होत्या आणि अशी आभूषणाने युक्त सर्व आभूषणे तिने अंगावर धारण केलेली आहेत आणि मग ती स्वामींच्या दर्शनाला आलेली आहे. दंडवते घातली, दोन्ही हात श्रीचरणावरी ठेवणी श्रीचरणा लागली बैसली. स्वामींना तिने साष्टांग दंडवत घातले, दोन्ही हात स्वामींच्या श्रीचरणावर ठेवून ती स्वामींच्या पाया पडलेली आहे आणि जवळ मग नंतर बसली. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात बाई या हातीची या मुदिया फेडा हा विकारू. स्वामी म्हणतात बाई या तुमच्या हातातील मुदिया ज्या आहेत त्या फेडून टाका, हा एक प्रकारचा विकार आहे. सर्वज्ञ म्हटले विषया साक्षी न ठकावे तिये गेली फेडलिया मग गळा अनंती घातलिया. मग स्वामी म्हटल्यानंतर ती बाई उठली. स्वामी काय म्हणतात तिला की हा विकार आहे, हे तुम्ही हातामध्ये मुद्रिका म्हणजे अंगठ्या वगैरे घालू नका. विषया साक्षी न ठकावे, हे जे असे विषयी पदार्थ आहेत या आभूषणांमुळे जे काही आपल्या मनामध्ये इच्छा ज्या असतात त्या बदलतात, वासना बदलतात. तर असे हे विषयी पदार्थ आहेत यांच्या साक्षी पण आपण ठाकू नये. ती गेली, ती गेली, फेडली म्हणजे सर्व आभूषणे काढले. मग गळा अनंती घातली, या गळ्यामध्ये अनंत नावाचा जो एक अलंकार होता तो गळ्यामध्ये घातलेला आहे. मग एरी दी दर्शना आली, दुसऱ्या दिवशी पुन्हा दर्शनाला आली. नमस्कारू करिता वाजिन्नलिया, तर तो जो अलंकार आहे तो स्वामींना नमस्कार करताना वाजला. काय म्हणतात चरित्रकार? मग एरी दी दर्शना आली नमस्कारू करिता वाजिनलिया. दुसऱ्या दिवशी एकाएका दर्शनाला आली स्वामींच्या आणि स्वामींना नमस्कार करताना तो जो अनंत नावाचा अलंकार आहे तो वाजला. मग सर्वज्ञ म्हणते बाई या येथूनही फेडा. स्वामी म्हणतात बाई हा जो अनंत अलंकार आहे तोही अलंकार काढून टाका. हाही विकारूची की, हाही एक प्रकारचा विकारच आहे. तेही फेडूनी गाठी बांधलिया. मग एकाईसांनी तो अनंत नावाचा अलंकारही काढून टाकला आणि गाठी बांधलिया म्हणजे जे पदर होता त्या पदराच्या एका टोकाला तो अलंकार टाकला आणि गाठ बांधून टाकली. यावरी सर्वज्ञ म्हणितले, यावर स्वामी म्हणतात अनंतीचाही प्राणी आसी विकारू भोगू आवडे. स्वामी म्हणतात अनंत नावाचा जो अलंकार आहे या अलंकारापासूनही या जीवाला विकार भोगू आवडतो. हा अलंकार मला शोभून दिसतो, हा घातला पाहिजे, असा विकार या जीवाच्या मनात येतो, असं स्वामी इथे निरूपण करतात एकाईसांना. म्हणजे स्वामींना काय सांगायचं आहे ते हातामध्ये अंगठ्या घालू नये, कोणते अलंकार घालू नये. स्वामींनी बायांना अलंकार काढायला लावले तर मग आपल्याला अलंकार घालता येतील का? अमक्या राशीचा हा खडा, तमक्या राशीचा हा खडा, मग तो खडा अमक्या अमक्या दिवशी धारण करायचा, सोन्यामध्ये बसवला तर फारच छान, किंवा चांदीमध्ये बसवा किंवा पितळमध्ये तांब्यामध्ये बसवा, त्याची अंगठी करा आणि मग तो खडा धारण करा, अमक्या वारी अशी अशी आंघोळ करा, असा असा आव्हान करा, मग तो खडा घाला. हे पूर्णपणे चुकीचं आहे. स्वामींनी इथे हातातल्या अंगठ्या पण काढायला लावल्या. स्वामी कुठेही सांगत नाहीत हातामध्ये राशीचे खडे घाला किंवा अंगठ्या घाला. तुम्हाला कोणी सांगत असतील तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. तुम्हाला मग देवाचं ऐकायचं की दुसऱ्या लोकांचं ऐकायचं जे अंगठ्या घाला म्हणतात, ते तुम्ही तुमचं ठरवायचं. तुम्हाला श्रेष्ठ कोण आहे त्या व्यक्तीचं तुम्ही ऐकू शकता. देव श्रेष्ठ तुम्हाला वाटत असेल तर देवाचं ऐका, आणि जे कोणी दुसरे तुम्हाला अंगठ्या वापरा, हे करा ते करा, हा खडा घाला तो खडा घाला असे म्हणणारे जर लोक तुम्हाला श्रेष्ठ वाटत असतील तर तुम्ही त्यांचं ऐकू शकता. बाकी तुमची इच्छा. Uttarardh लीळा क्रमांक 471. तथा विश्वपती निरूपणे. तथा म्हणजे त्याचबरोबर स्वामींनी एकाईसांना विश्वपतीच्या संदर्भामध्ये निरूपण केलेलं आहे. एको दिसी गोसावियांसी उदयाचा पूजावसरू झाल्यानंतरे गोसावियांसी उग्रादैती आसन असे. एके दिवशी स्वामींचा सकाळचा पूजावसर झालेला आहे. सकाळचा पूजावसर झाल्यानंतर स्वामी उग्रादित्याच्या मंदिरामध्ये आसनस्थ होते. हे पण चरित्र पैठणचंच आहे. गावीचे ब्राह्मण गोसावियांचे ओळगे बैसले. गावातील ब्राह्मण स्वामींपाशी बसलेले होते. ओळगे बैसले म्हणजे काय, नुसते बसणं आणि ओळगे बैसले यामध्ये फरक असतो. उगाच असे बसलेले आहेत, घेणे देणं नाही देवाचं. ते मंदिर आहे उग्रादित्याचं, आले दर्शनाला बसले तिथं, त्याला म्हणतात नुसतं बसणे. परंतु चरित्रकारांनी इथे ओळगे बैसले हा शब्द वापरलेला आहे, म्हणजे स्वामींपुढं सेवा भावाने ते बसलेले आहेत, विनत कंदर होऊन बसलेले आहेत. स्वामींची काही जर सेवा प्राप्त झाली तर ते करण्यासाठी तयार आहेत ते ब्राह्मण. ओळगे बैसले या शब्दाचा अर्थ असा होतो. एकायसे गोसावी यांच्या दर्शना आली, मांदी देखली आणि प्रतली. एकायसा स्वामींच्या दर्शनाला आल्या, मांदी देखली म्हणजे खूप गर्दी दिसली त्यांना स्वामींपाशी, खूप ब्राह्मण लोक बसलेले आहेत, स्वामींच्या दर्शनाला आलेले आहेत. आणि प्रतली म्हणजे वापस गेली. मांदी गेली, सर्वजण लोक उठून गेले स्वामींचं दर्शन घेऊन. मग आली आणि मग एकायसा आलेली आहे. गोसाव्यासी दंडवत घातले, श्री चरणा लागली, स्वामींना साष्टांग दंडवत घातले, एकायसांनी पाया पडली. सर्वज्ञ म्हटले, बाई मघा तुम्ही आले ती आणि गेले ती का? स्वामी म्हणतात, बाई मघा तुम्ही आले आणि लगेच परत गेले, असं कशामुळे बरं?
येथ नमस्कार न कराची ते काही, आमच्या जवळ येऊन तुम्ही आम्हाला नमस्कार नाही केला. जी जी मगा मांदी होती, एकायसा म्हणतात जी जी त्यावेळेस खूप गर्दी होती त्यामुळे मी काय आली नाही. तरी कोणी काही बोलेल म्हणून न करीची, आणि मला कोणी काही बोलेल की ही बाई आली होती त्या देवाच्या दर्शनाला, चार लोक नाव बोटं ठेवतील, त्यासाठी मी काय आली नाही. सर्वज्ञ म्हणितले स्वामी म्हणतात बाई पोरिया एका कारणे साता पाचाचा सासुर वासू साही जेव्हा विश्वाचा पती परमेश्वरू तेनेसी धरणे मांडले असे तरी जगाचा सासुर वासू सहावा की. स्वामी काय म्हणतात, बाई पोरिया एका कारणे साता पाचाचा सासूर वासू साहिजे, एका पतीसाठी एका नवऱ्यासाठी 8-10 लोकांचा तुम्ही सासुरवास सहन करता. मा विश्वाचा पती परमेश्वर, या सकळ जगाचा या विश्वाचा पती तो परमेश्वर आहे. परमेश्वरासोबत जर तुम्ही धरणं मांडलेलं आहे, परमेश्वरू तेनेसी धरणे मांडलेले असे म्हणजे काय, आताच्या काळातील उदाहरण देतो मी तुम्हाला. आताचे जसे काही राजकारणी लोक धरणे आंदोलन करतात, तुम्ही ऐकून असाल शब्द धरणे आंदोलन. काही आपल्या मागण्या मान्य करून घ्यायच्या असतील तर मग धरणे आंदोलन, आमरण उपोषण लोक करतात. कलेक्टर ऑफिस पुढे कोणी तंबू ठोकून बसते, कोणी मंत्रालयाच्या समोर तंबू ठोकून उपोषणाला बसते, कोणी संसदेच्या समोर बसते. तर हे जे लोक बसत आहेत हे धरणे आंदोलन करतात, याचा अर्थ काय, तर ते तिथे अट्टहास करत आहेत, हट्ट करत आहेत सरकारकडे की माझी ही मागणी पूर्ण झाली पाहिजे. तर मग जे संन्यासी लोक आहेत ते पण धरणे आंदोलनच करत आहेत देवापाशी की देवा आम्हाला तुमची प्राप्ती झाली पाहिजे, आम्हाला ईश्वर प्राप्ती झाली पाहिजे, आम्हाला हे संसार नको. तर हे संन्यासी लोक असे धरणे आंदोलन करायला बसलेले आहेत. आणि म्हणून देव म्हणतात की जे ईश्वराच्या साठी आलेले आहेत, ईश्वर प्राप्त व्हावा म्हणून ईश्वराच्या दर्शनाला आलेले आहेत, आमच्या जवळ अनुसरलेले आहेत असं स्वामी म्हणतात, तर ते लोक सर्व धरणे आंदोलन करायला बसलेले आहेत. महादाईसा, भटोबास, माहीमभट्ट, सादाईसा, नाथोबा हे सर्व अट्टहास करतात देवापाशी की आम्हाला हे संसार नको, आम्हाला देव झाला पाहिजे, आम्हाला ईश्वर प्राप्ती झाली पाहिजे. तर यांचं धरणे आंदोलन चालूच आहे. मग आता तुम्ही सांगा, एका पतीसाठी जर तुम्ही 7-5चा सासरवास सहन करता, आता इथे तर तुम्ही देवासोबत धरणे आंदोलन करत आहात, देवासाठी धरणे आंदोलन करत आहात, मग तुम्हाला तर जगाचा सासरवास सहन करावा लागेल ना. चांगल्या कामाला अडथळे किती असतात तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. मग एखादा व्यक्ती ईश्वर प्राप्तीसाठी झटत असेल तर त्याला किती लोक अडथळा करतील, किती लोक नाव ठेवतील, शिव्या देतील, काही पण बोलतील, मग ते तर सर्व लोकांचं सहन करावंच लागणार आहे. एक नश्वर पतीसाठी तुम्ही 8-10 घरातल्या लोकांचा सासरवास सहन करता, मग ईश्वर जो आहे त्या ईश्वरासाठी तुम्हाला जगाचा सासरवास सहन करावा लागणार आहे. या विश्वाचा पती म्हणजे मालक तो परमेश्वर आहे, आणि त्या परमेश्वराची प्राप्ती पाहिजे असेल तर तुम्हाला पूर्ण जगाचा सासरवास सहन करावा लागणार आहे. आणि अशा प्रकारे स्वामींनी इथे विश्वपतीच्या संदर्भामध्ये निरूपण केलेलं आहे की परमेश्वरच तो विश्वपती आहे आणि त्या परमेश्वराच्या प्राप्तीसाठी जर तुम्ही धरणे आंदोलन करत आहात तर तुम्हाला जगाचा शास्त्रवास सहन करावाच लागणार आहे. तुम्हाला समजण्यासाठी एक छोटंसं उदाहरण दिलं. आजकाल जे लोक धरणे आंदोलन करतात त्याच्यामध्ये धरणे शब्द आलेलाच आहे. तर हा जो धरणे शब्द आहे ज्या अर्थाने आहे तोच अर्थ इथे अभिप्रेत आहे की आपण सर्वजण ईश्वरापुढे हट्ट करत आहोत की परमेश्वरा मला तुमची प्राप्ती झाली पाहिजे. Uttarardh लीळा क्रमांक 472. पार्वती भुवनी पुरुषोत्तम देवांचे पागडे स्वीकारू. पार्वती भुवनी म्हणजे पार्वतीच्या मंदिरामध्ये पुरुषोत्तम देवाचे, पुरुषोत्तम देव म्हणजे ही एक स्त्री आहे. तुम्हाला वाटेल की कोण्यातरी पुरुषाचं नाव असेल, परंतु ही एक स्त्री आहे. स्त्रियेचं नाव पुरुषोत्तम देव आहे आणि तिच्याकडे जे पागडे होते त्या पागड्याचा स्वीकार स्वामींनी केलेला आहे. पागडे म्हणजे काय? पायामध्ये घालण्याचा एक अलंकार आहे ज्यामध्ये घुंगरू असतात आणि ते वाजतात, तर त्याला पागडे असं म्हणतात. तर या पुरुषोत्तम देवाचे पागडे स्वीकार केलेले आहेत स्वामींनी. ही जी स्त्री आहे पुरुषोत्तम देव, हिचे पायातले अलंकार स्वामींनी स्वीकार केले. मग कशी लीळा केली देवाने समोर पाहूया. एक दिवशी गोसावी पुरुषोत्तम देवाचे मढा विजय केले. एके दिवशी स्वामी पुरुषोत्तम देवाच्या मढाकडे गेले. ते पार्वतीचा देवळी होते, पार्वतीच्या देवळामध्ये होते पुरुषोत्तम देव. गोसावी आते देखिले येई जोजी येई जोजी म्हणून उठिले, दंडवत घातले श्री चरणा लागले. पुरुषोत्तम देव उठले जागचे, स्वामी येत आहेत म्हटल्यानंतर, आणि मग स्वामींना ते म्हणतात येई जोजी येई जोजी, या या आतमध्ये या, असं ते पुरुषोत्तम देव म्हणतात. मग पुरुषोत्तम देव म्हणजेच पुरुषोत्तम देव स्वामींना साष्टांग दंडवत घालतात, पाया पडतात. गोसावी आसनी उपविष्ट झाले, स्वामी आसनावर बसलेले आहेत. गोसावी यांचे चरण क्षालन केले, स्वामींचे पाय धुतलेले आहेत त्या बाईने. विडा ओळगविला, विडा दिला. मग तयाचा पायी रिरिये पितळेचे पागडे होते. त्या पुरुषोत्तम देव नावाच्या बाईच्या पायामध्ये रिरिये पितळेचे पागडे होते. रिरिये पितळ म्हणजे काय असते? पितळमध्येच उत्तम दर्जाचं पितळ. पाहिल्यानंतर माणूस चकून जाईल की हे तर सोनं आहे म्हणून, एवढं चकाकणारं ते पितळ आहे, जणू काही सोनच. तर अशा प्रकारचं पितळ जे आहे त्याला रिरिये पितळ असं म्हणतात. तर रिरिये पितळचं म्हणजे एकदम सोन्यासारखं चमकणारं जे पितळ होतं त्याचे पागडे तयार केले होते आणि पायात घातलेले होते पुरुषोत्तम देवाने. तेही काढून गोसावी यांचा श्रीचरणी ओळखविले. मग गोसावी अंगणी वेढे करू लागले. मग ते अलंकार काढले पुरुषोत्तम देवाने, स्वामींच्या पायामध्ये घातलेले आहेत आणि मग स्वामी अंगणामध्ये वेढे करत आहेत. आणि ती घवघवा वाजो लागली, एकदम जोरात ते घुंगरं वाजायला लागलेले आहेत. मग पुढा अडवांगी वोनवती, मग म्हणती मामा माझी माय ऐसी दिसतीये, माझी माऊली ऐसी दिसतीये, माझी अंबा ऐसी दिसतीये, माझी आई ऐसी दिसतीये, माझी अंबाळिका ऐसी दिसतीये. मग ती बाई अशी थोडीशी वाकायची आणि त्या घुंगरांकडे पाहायची आणि म्हणायची, मामा म्हणजे किती छान वाजत आहेत हे घुंगरू. मामा हा शब्द कशाशी वाचक आहे? आश्चर्यासी वाचक हा शब्द आहे इथे. मामा म्हणजे आई आई नाही, तर मामा म्हणजे आश्चर्यासी वाचक हा शब्द आहे की त्यांना आश्चर्य वाटत आहे, खरंच किती छान ही घुंगरं वाजत आहेत स्वामींच्या पायामध्ये. आणि मग ते जे बाई आहे पुरुषोत्तम देव, ती काय म्हणते की माझ्या माऊलीच्या पायामध्ये किती छान दिसत आहेत घुंगरू. माझी अंबा म्हणजे माझी आई, माझी माऊली म्हणजे काय तर माझी आई, समानार्थी शब्द आहेत की माझ्या आईच्या पायामध्ये. स्वामींना ती बाई काय म्हणत आहे की स्वामी म्हणजे माझी आई आहे, माझ्या आईच्या पायामध्ये घुंगरू छान वाजत आहेत, हे जे पागडे आहेत ते खूप सुंदर दिसत आहेत, शोभून दिसत आहेत. आणि मग स्वामी तिथे वेढे करतच होते. गोसावी वेढे करिता ती तव तव तया सुख होय. जसे जसे स्वामी वेढे करत आहेत, जसे जसे ते घुंगरू वाजत आहेत, तसं तसं त्यांना सुख होत आहे. कोणाला? पुरुषोत्तम देवाला, म्हणजेच त्या बाईला. आणि हे चारी शब्द म्हणती, आणि हे चार शब्द पुन्हा पुन्हा म्हणायची. मग सर्वज्ञ म्हटले आता आपले पागडी घ्या नाजी मीने घे. आणि मग स्वामी म्हणतात बाई आपले पागडे घ्या आता. मग पुरुषोत्तम देव ही जी बाई आहे ती म्हणते मी घेणार नाही. मग गोसावी आपले श्रीकरे फेडली, मग तेही हाती घेतली. मग स्वामींनी स्वतःच हाताने ते अलंकार काढलेले आहेत. मग तेही हाती घेतली, मग त्या पुरुषोत्तम देव या स्त्रियेने ते अलंकार हातामध्ये घेतले. मग गोसावी बिढारा विजय केले, मग स्वामी बिढाराकडे गेलेले आहेत. Uttarardh लीळा क्रमांक 473. साया गोपाळी स्त्री भुकण स्वीकारू. साया गोपाळी या मंदिरामध्ये, साया गोपाळ नावाचं मंदिर आहे, त्या साया गोपाळी म्हणजे त्या मंदिरामध्ये स्त्री भूषणाचा स्वामींनी स्वीकार केला. स्त्रियांचे जे भूषण असतात म्हणजे अलंकार, आभूषण ज्याला बोलतो आपण, तर त्या अलंकाराचा स्वीकार स्वामींनी केलेला आहे. गोसावी यांसी साया गोपाळाचा देवळी आसन असे. स्वामींना साया गोपाळाच्या मंदिरामध्ये आसन होतं. बाई एकी त्या नागारावळाची क्रिया देखिली होती. एका बाईने नागारावळाने जी क्रिया केली ती क्रिया पाहिलेली होती. देवा जावी ते न वचतीची. तिथे मंदिरामध्ये आल्यानंतर देवतेचं दर्शन घ्यावं ते दिलं सोडून आणि ते स्वामींपाशीच बसलेली आहे. चरित्रकार म्हणतात देवा जावी ते न वचतीची म्हणजे देवतेच्या मंदिरामध्ये तर आली ती, परंतु गाभाऱ्यामध्ये काय गेली नाही, सभामंडपामध्ये देव बसलेले होते तिथेच थांबली.
गोसावी यांसी दंडवत घातले, श्रीचरणा लागली, स्वामींना साष्टांग दंडवत घातले, पाया पडली. मग गळाची साखळी काढली, गोसावी यांचा श्रीकंठी घातली. मग त्या बाईने काय केलं, पाया पडल्यानंतर गळ्यातली साखळी काढली, स्वामींच्या गळ्यामध्ये घातली. सरी ओळगविली, गळ्यातील एक अलंकार आहे तोही अलंकार स्वामींच्या गळ्यामध्ये घातला. काणीचे नांदिये काढिले, कानामध्ये जे अलंकार होते ते अलंकार काढले आणि स्वामींच्या कानामध्ये घातले. गोसावी यांच्या कर्णयुगळी ओळगविले, दोन्ही कानामध्ये ते अलंकार स्वामींच्या घातलेले आहेत त्या बाईने. हाती सोन्याचे दोरे होते, हातामध्ये सोन्याचे दोरे होते, ते श्रीकरी घातले, स्वामींच्या श्रीकरामध्ये ते दोरे घातले. आता आपण जसं बघतो काही लोक हातामध्ये सूत बांधतात, रंगबिरंगी दोरे बांधतात, परंतु पूर्वीच्या काळामध्ये सोन्याचे धागे दोरे तयार करून लोक बांधायचे. म्हणजे विचार करा तुम्ही, आपल्या भारतामध्ये सोन्याची काहीतरी कमी होती का? लोक हातामध्ये दोरे सोन्याचे तयार करायचे आणि बांधायचे. आता या बाईच्या हातामध्ये बघा काय होतं, हाती सोन्याचे दोरे होते. या बाईच्या हातामध्ये दोरे बांधलेले होते, कशाचे? सोन्याचे. ते श्रीकरी घातले, त्या बाईने हातातले ते सोन्याचे दोरे काढले आणि स्वामींच्या हातामध्ये ते दोरे घातलेले आहेत. मुदिया अंगुळिया घातली, हातामध्ये ज्या अंगठ्या होत्या त्या अंगठ्या काढल्या त्या बाईने, स्वामींच्या हातामध्ये त्या अंगठ्या घातल्या. मग नावेक गोसाविया पासी बैसली होती, मग ती बाई थोड्या वेळ स्वामींपाशी बसते. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात बाई आता जा, स्वामी म्हणतात बाई आता जा तुम्ही. पैल ठावो बेरी जाती आणि मागवती येती. ती बाई थोडस दूर जायची स्वामींपासून आणि परत स्वामींकडे यायची. जाओ गोसावी श्री मुकुटे अनुज्ञा देती. पुन्हा स्वामी म्हणायचे की आता तुम्ही जा. श्री मुकुटाने अनुज्ञा द्यायची म्हणजे डोकं हलवायची की आता तुम्ही निघा. तिन्ही वेळ ऐसी अनुज्ञा दिदली, मग सर्वज्ञ म्हटले बाई आता घ्या फुले. तीन वेळा स्वामींनी आज्ञा दिली, बाई तुम्ही जा आता. परंतु त्या बाईला वाटलं खरंच या देवाने खरंच माझे सगळे अलंकार ठेवून घेतले की काय, कारण नागारावळाने जी पूजा केली होती त्यावेळेस स्वामींनी सर्व अलंकार परत केले होते. मग या बाईला वाटलं आपले अलंकार देव परत करतील, परंतु देवांनी त्यांची चांगलीच परीक्षा पाहिली. देवाला काय करायचे नव्हते सोन्याचे अलंकार, परंतु देव म्हटले चला या बाईच्या मनामध्ये काय आहे पाहूया. देव म्हणतात बाई निघा आता तुम्ही जा. बाई थोडीशी दूर गेली, आता सोन्याचे अलंकार देवापाशी राहिले, आता काय करायचं, पुन्हा परत यायची. देव म्हणायचे बाई जा, ती बाई जायची, पुन्हा परत यायची, पुन्हा देव म्हणायचे जा. तीन वेळा झालं, पुन्हा ती बाई परत आली. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात बाई आता घ्या फुले. मग देव म्हणतात बाई हे तुम्ही तुमचं घेऊन जा. हो काजी, ती बाई म्हणते ठीक आहे. मग त्याचे अलंकार दिले, मग गेली, मग तिचे अलंकार स्वामींनी तिला देऊन टाकले आणि मग ती बाई आपल्या आपल्या घरी निघून गेली. तर अशा प्रकारे हे चारही स्वामींचे चरित्र तुम्हाला नक्कीच आवडले असतील. आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे, स्वामींनी एकाईसांना हातातल्या सर्व अंगठ्या वगैरे काढायला लावल्या, या प्रसंगावरून आपण काय शिकवण घेतली पाहिजे?
हा आजच्या या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे. आता पाहूयात आपण कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. आणि कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, चारी युगांचे धर्म कोणकोणते आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे, कृतयुगामध्ये आत्मोपास्ती नावाचा धर्म आहे. आपल्या एका दर्शकांनी विनंती केलेली आहे की नेमकं आत्मोपास्ती आहे तरी काय, यावर थोडंसं निरूपण करा, थोडासा प्रकाश टाका. तर थोडंसं आत्मोपास्ती म्हणजे काय नेमकं आहे तुम्हाला समजलं नसेल. काल तर मी तसा अर्थ सांगितला होता, परंतु काही लोकांना समजला नाही, काही दर्शकांना आपल्या ते समजलं नसल्यामुळे थोडंसं आपण आता खोलामध्ये जाऊया. आत्मोपास्ती काल मी अर्थ सांगितला होता. आत्मोपास्ती म्हणजे संलग्नाचं ध्यानोदक करणे, संलग्नाची उपासना करणे. आता हा संलग्न म्हणजे काय, उपासना कशी करायची, काय तिथे पूजा वगैरे करायची का त्याची, नेमकं आहे काय प्रकार, थोडंसं विश्लेषण करूया त्याचं, तुम्हाला थोडंसं विस्तार सांगितल्यानंतर समजेल. संलग्न हा एक मायेचा अंश आहे. ज्यावेळेस मूळ सृष्टी रचल्या गेली, मूळ सृष्टी पहिली ज्यावेळेस रचल्या गेली, मूळ सृष्टी आपण तीन असतात म्हणून तुम्हाला मूळ सृष्टी पहिली असं बोललो मी. मूळ सृष्टी पहिला आगंतुक, मूळ सृष्टी अनारब्ध, मूळ सृष्टी प्रारब्ध, अशा तीन मूळ सृष्टी असतात. आणि म्हणून मी तुम्हाला सांगितलं की मूळ सृष्टी पहिली म्हणजे कोणती, आगंतुक मूळ सृष्टी जी होती त्यावेळेला ज्यावेळेस देवाला असं वाटलं की या जीवाला मी आनंद दिला पाहिजे, त्यावेळेस स्वामींनी काय केलं, या जीवाला तमाच्या बाहेर काढलं. आद्यमळ वगैरे लागले चैतन्य म्हटल्यामुळे, त्यावेळेस मग सोबतच संलग्नही लागला, मायेचा एक अंश विभागला आणि जीवाच्या ठिकाणी आला, जीवाला लागला तो. आता या संलग्नाचं आणि या जीवाचं असं एकदम जबरदस्त लग्न लागलेलं आहे. संलग्न का म्हणावं त्याला, कारण एकदम उत्तम प्रकारचं लग्न लागलेलं आहे. या संलग्नाचं म्हणजे मायेच्या अंशाचं नाही आपलं हे लग्न असं आहे की हे लग्न कधी तुटतच नाही. ज्यावेळेस या जीवाचा उद्धार होईल त्यावेळेसच हे लग्न तुटते. हा संलग्न बाजूला जातो आणि हा जो निखळ असा जीव आहे, केवळ असा जीव ईश्वर प्राप्तीला जातो. या चैतन्य मायेच्या अंशाला संलग्न त्यामुळेच म्हटलेलं आहे की एकदा जोड लागली ही जोड कधी तुटत नाही. संलग्न या शब्दाचा शब्दशः अर्थ काय, सम्यक प्रकारे लग्न लागलेलं आहे, बरव्या प्रकारे लग्न लागलेलं आहे. हे लग्न कधी तुटणार नाही. लग्नाची गाठ फार पक्की बांधलेली आहे मायेने. तर ही गाठ जर तोडायची असेल तर आपल्याला ईश्वर प्राप्ती करून घ्यावी लागणार आहे, चांगला देवधर्म करावा लागणार आहे, तरच हा संलग्न, हा जो मायेचा अंश आहे आपल्या ठिकाणी, हा वेगळा होऊ शकतो. तुम्ही पोथी ऐकत आहात, आता तुमच्या ठिकाणी पण संलग्न आहे, मी पोथी सांगत आहे, माझ्या ठिकाणी पण संलग्न आहे, प्रत्येकाच्या ठिकाणी संलग्न असतो.
एवढंच आहे. संन्यास घेतल्यानंतर संलग्न हा मागे चालतो आणि जो संन्यास घेतलेला पुरुष आहे तो समोर चालतो. म्हणजे उल्लेखाउल्लेख करण्यासाठी, क्रिया करण्यासाठी हा स्वतंत्र असतो. आणि जे कर्मराटीमध्ये संसारामध्ये जे जीव आहेत त्या जीवांना हा जो संलग्न आहे तो चेष्टकत्व करतो की अरे हे तुला काम करायचं आहे, ही क्रिया तुला करायची आहे. तर संलग्न हा चेष्टकत्व करतो. आणि अनुसरलेल्या पुरुषाला किंवा तुम्ही संसारामध्ये जरी असाल, तुम्ही मार्गात गेलात, मार्गाचा व्यापार करत आहात, तर त्यावेळेस संलग्न मागे होतो, तुम्ही पुढे जाता. ज्यावेळेस तुम्ही पुन्हा संसारात परत येता तेव्हा पुन्हा संलग्न पुढे चालतो, तुम्ही मागे चालता. संलग्न तुम्हाला सांगतो अरे हे कर ते कर, मग तुम्ही म्हणता अरे मला अशी बुद्धी का आली, असं मी कशामुळे केलं असेल बरं. तर तुम्ही कुठेतरी मनामध्ये उल्लेख केलेला असतो आणि मग तो उल्लेख तुम्हाला वारंवार आठवण करून देतो. हा संलग्न चेष्टकत्व करतो, अरे तू असा उल्लेख केला होता, हे तुला करायचं आहे. तर हा जो संलग्न आहे या संलग्नाची उपासना कृतयुगामध्ये करतात, त्याला आत्मोपास्ती म्हणतात. उपासना म्हणजे काय, तर त्या कृतयुगामध्ये जो जीव आहे त्याला ज्यावेळेस तो आत्मोपास्ती बहिर्याग उपतिष्ठतो म्हणजे तो आचरण करायला लागतो, त्यावेळेस त्याला संलग्न झावळा झावळा असा संलग्न दिसतो. स्पष्ट दिसत नाही एवढा. ज्याला चैतन्यमायेची विद्या झालेली आहे त्याला स्पष्ट प्रकाशतो, परंतु ज्याला बहिर्याग उपतिष्ठलेला आहे म्हणजे बहिर्याग जो आचरण करत आहे त्याला थोडा झावळा झावळा असा संलग्न दिसतो. आणि मग तो जो जीव आहे तो त्याचीच उपासना असे ध्यान करून करतो, डोळे लावून बसतो, मग तो संलग्न त्याला डोळ्यासमोर दिसतो. आता डोळे लावल्यानंतर तुम्हाला वाटेल डोळ्यासमोर कसा दिसतो, तर अशी भावना करा की तुम्ही डोळे लावल्यानंतर जसं स्मरण करता देवाचं, एखादं स्थान आठवते, त्याप्रमाणे त्याला ते आठवत आहे संलग्न. झावळा झावळा असा संलग्न त्याला दिसतो, डोळे लावून बसलेला आहे तो कृतयुगामध्ये आत्मोपास्ती करणारा जीव. तर याला म्हणतात आत्मोपास्ती करणे. याला काय फुलं आणायची गरज नाही, काय पाणी वाहायची गरज नाही, गंध लावण्याची गरज नाही, आरती लावा, धुपारती करा, काहीही करायची गरज नाही. आणि म्हणून ही आत्मोपास्ती जी कृतयुगामध्ये सांगितलेली आहे ती एका जागी बसूनही करता येते, यामध्ये काही फार कष्ट करावे लागत नाहीत. तर आत्मोपास्ती कशाला म्हणतात हे तुम्हाला लक्षात आलंच असेल. आत्मोपास्ती हा कृतयुगातील धर्म आहे. त्रेतायुगातील भक्ती करणे हा धर्म आहे. मायबापाची भक्ती करणे, मायबापाची सेवा करणे हे त्रेतायुगामध्ये सांगितलेलं आहे. जसं मी काल तुम्हाला उदाहरण दिलं रामाचं आणि भरताचं. भरताने काय केलं, मोठ्या भावाच्या पादुका राजसिंहासनावर ठेवल्या आणि राज्य चालवलं. तर अशी भक्ती करण्याची प्रथा त्रेतायुगामध्ये होती आणि तोच धर्म तिथला होता, भक्ती करणे म्हणजे. पुन्हा द्वापार युग आहे खालचं, तर द्वापार युगामध्ये याग करणे म्हणजे यज्ञ करणे हा तिथला धर्म आहे. 100 यज्ञ करणे, जर 100 यज्ञ केले नाही तर मग देवता नरकात टाकायची. जसं उदाहरण मी कोणाचं दिलं तुम्हाला काल, तर पांडुराजाचं उदाहरण दिलं. 99 यज्ञ केले पांडुराजाने, परंतु एक यज्ञ कमी पडला आणि इंद्राने काय केलं, त्या पांडुराजाला त्या स्वर्गाच्या एका पायरीमध्ये टाकलं. तर देवता अशा असतात, त्यांना घेणे देणं नाही जीवाचं की थोडंसं कमी पडलं जाऊ द्या आपल्या पदरातून द्या, असं देवता कधी म्हणत नाही. परमेश्वर देत असतात स्वतःच्या पदरातून, देवता कधी देत नाही. आणि थोडंसं उणं झालं की देवता सरळ नरकात ढकलून देते. 99 यज्ञ केलेले ते सगळे चुलीत गेले त्या पांडूचे. आणि या देवतेने, या स्वर्गाच्या इंद्रदेवतेने काय केलं, या पांडुराजाला नरकात टाकलं. म्हणजे त्या पायरीमध्ये जडत्वाचं दुःख भोगण्यासाठी टाकलं जणू काही. अशा परिस्थितीमध्ये जड मूड अशी ती पायरी, त्याच्यामध्ये त्या पांडुराजाला ठेवलं. परंतु भाग्यवान होता पांडुराजा म्हणावं लागेल. त्या पांडुराजाचा मुलगा अर्जुन हा Shri_Krishna महाराजांचा भक्त होता आणि Shri_Krishna महाराजांचा भक्त असल्यामुळे अर्जुनाने पुन्हा एक यज्ञ केला आणि त्या यज्ञाचं पुण्य Shri_Krishna महाराजांनी त्या पांडुराजाला दिलं आणि त्या पायरीतून काढलं आणि त्याला सुखफळ दिलं. हे Shri_Krishna महाराजांची कृपा झाली म्हणून ते पांडुराजा तिथून निसटू शकले, त्या नरकातून वाचले. नाहीतर त्या पांडुराजाला 99 यज्ञ करून पण नरकातच बसावं लागलं असतं. त्या अर्जुनामुळे ते सर्व जमलं. कलियुगातील कोणता धर्म आहे? तीर्थक्षेत्र व्रतदान. कलियुगामध्ये तीर्थक्षेत्र व्रतदान हा धर्म आहे. तीर्थाच्या ठिकाणी जाऊन उपासना करणे. जलाश्रित जिथे देवतेचं सामर्थ्य आहे त्याला तीर्थ म्हणतात. मूर्तीच्या आश्रित जिथे देवतेचं सामर्थ्य आहे त्याला क्षेत्र म्हणतात. व्रत म्हणजे जे काही कोणी उपवास धरतात, कोणी काही करतात, कोणी काही करतात, असे व्रत असतात वेगळे वेगळे, तर त्याला व्रत म्हणतात. आणि दान म्हणजे काय, तर कुठे अन्नदान करणे, वस्त्रदान करणे, द्रव्यदान करणे, कुठे काही दान करणे, कुठे गोदान करणे, तर हे सर्व दान जे आहे ते दानामध्ये येते. तर असे तीर्थक्षेत्र व्रतदान हे कलियुगातील धर्म आहेत. उत्तम धर्माचं आचरण केलं तर अंतराळीची प्राप्ती, मध्यम धर्माचं आचरण केलं तर अष्टदेवनीची प्राप्ती, आणि कनियस म्हणजे एकदम हीन प्रकारे धर्माचं आचरण केलं तर आधुनिक प्राप्ती म्हणजे कर्मभूमीच्या देवतेची प्राप्ती होते, असं इथे स्वामींनी सांगितलं. आपण ते कालच्या ज्ञानसत्रामध्ये पाहिलं. तर त्या प्रश्नाचं उत्तर असं होतं, ज्याप्रमाणे तुम्ही कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं त्याचप्रमाणे तुम्ही आजच्याही ज्ञानसत्रातील प्रश्नाचं उत्तर नक्कीच बरोबर देणार अशी अपेक्षा आहे. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रांसह, ज्यामध्ये नरनारी वेद कथन, शास्त्रमडी संन्यासिया वेधू, यंत्रासनपूर्वक महादेव आश्रमाची पूजा स्वीकारू असे 2-3 चरित्र आपण उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये पाहणार आहोत. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रांसह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna.
दंडवत हो.